भगतसिंग, राजगुरु आणि सुखदेव, ज्या दिवशी त्यांना फाशी द्यायची होती आणि सकाळी सकाळी ते व्यायाम करू लागले, व्यायाम. त्या कारागृहामध्ये तो जल्लाद असतो, बघू लागला, आज तर यांना फाशी द्यायची आणि या ठिकाणी व्यायाम करतायत. आणि म्हणू लागला, अरे आज तुम्हाला फाशी द्यायची आणि तुम्ही आता व्यायाम करतायत, काय उपयोग आहे त्याचा? मग त्या तिघांनी सांगितलं, पण जेव्हा मंदिरामध्ये जातो, देवाला फूल घेऊन जातो, म्हणजे देवाला फूल वाहतो, ते शिळं वाहतो का? नाही, ताजं तोडून घेऊन जातो आणि देवाला वाहतो. तसं या आमच्या भारत मातेच्या रक्षणाकरता हे देहरूपी फुल अर्पण करायचंय. शिळं कसं व्हायचं? म्हणून हसत हसत आम्ही फासावर जाणार आहे.